तो अजीत दादा पवार ने वादा करे अभी मोदी.
दादाचा वादा.
हाँ, दादा वादा.
हा.
तो हमारे शादी खाना और ओपन जिम बच्चों के लिए चाहिए, तो उन्होंने कमिटमेंट किए, तो हम राष्ट्रवादी के पीछे हैं.
हा, हा.
हम्म.
आजी दादांचा वादा खरा वाटतं म्हणते.
खरं आहे.
हा?
खरं आहे.
का बरं खरा आहे?
भरोसा आहे त्यांच्यावर.
भरोसा आहे.
भरोसा.
मागच्या दहा वर्षापासून इथं विकास कामाच्या विकास कामाला गती देत आहे स्वखर्चातून. त्यांचे आम्ही आणि त्यांची सीट इथून शंभर टक्के निघणार आहे, त्यांचा विजय शंभर टक्के इथून निघणार आहे.
काय हे ज्या बेसिक समस्या ज्या आहे, ड्रेनेज, पाणी, लाईट, हे देखील ते गेले उमेदवार सोडू शकलेले नाहीये.
अजिबात सोडलेलं नाही ते, एक सुद्धा प्रश्न सोडला नाही आजपर्यंत.
हा.
त्यामुळे आम्ही राष्ट्रवादीला मतदान करायचं यावेळेस.
बरं. महानगरपालिकेला आपण जर पाहिलं तर अवघे आता या प्रचारासाठी दोन दिवस बाकी आहे आणि प्रत्येक पक्षाची अ, प्रतिष्ठा ही पणाला लागल्याचं पाहायला मिळत आहे. अ, आज जर पाहिलं तर राज्याचे उपमुख्यमंत्री जे आहेत अ, यांचा अ, छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये देखील अ, दौरा आहे, सभा देखील आहेत. अ, अजित पवार यांचा दौरा होणार होता, मात्र अ, का- काही तांत्रिक कारणामुळे कॅन्सल झालेला आहे. मी सध्या उभा आहे प्रभाग क्रमांक सत्तावीस मध्ये. काही नागरिक या ठिकाणचे आहेत आपल्यासोबत. अ, काय तुम्ही क- कधीपासून रहिवासी इथले?
प्रॉपर है के.
प्रॉपर इथलेच आहेत. काय काय समस्या आहे इथल्या?
कुछ नहीं है, लाइट, ड्रेनेज, रोड.
काय वाटतं, अनेक जण निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे, कोण वाटतं की कोणाचा चेहरा अ, द्यायला पाहिजे की जो विकास होऊ शकतो आपल्या ब- प्रभागाचा किंवा महापौर कोण होऊ शकतो त्याच्या त्याच्याकडनं?
घडी.
गडी का बरं?
वाचशे आदमी.
हा.
चांगले माणूस.
बरोबर आहे. बॅनर मुळे तर नाही ना?
नाही नाही नाही.
बरोबर आहे. का- काय वाटतं, तुम्ही कधी रहिवासी आहे?
गडी. इथलेच आहे आम्ही.
हा, इथलेच रहिवासी आहे.
इथलेच आहे आम्ही.
पण काय वाटतं, तुम्ही आता इतके जुने तुम्ही या ठिकाणी असतात, आता काय अशी प्रभागाची समस्या किंवा वार्डाची समस्या आहे?
माणूस चांगला आहे गडीवाला.
समस्या काय?
समस्या काय, आता लाईटा पाहिजे, रोडा पाहिजे, पाण्याची पाईपलाईन पाहिजे.
काय वाटतं, कोण आलं पाहिजे या प्रभागातून?
गडीवालाच पाहिजे आम्हाला सध्या.
गडीवाला का बरं?
आणि चांगला माणूस आहे ना.
इतर नाही का?
इतर माणूस चांगला.
हा? इतर चांगले नाही का?
चांगले चांगले सगळे चांगले, पण आता जे तरुण माणूस पाहिजे, चांगला पाहिजे.
तरुण चेहरा पाहिजे असं देखील या ठिकाणी सांगितलं जात आहे. तर अजून देखील आपल्यासोबत अ, काही नागरिक आहेत. तुम्ही केव्हा बसणार आता?
हम यहाँ के प्रॉपर है.
प्रॉपर इथलेच आहेत.
जी जी.
काय बरं असं जी अ, शहर असं काय जे आपलं जे प्रभाग जो आहे तुमचा आता वाढ होता, आता प्रभाग झालेला आहे, काय अशा समस्या इथल्या ज्या सुटल्याच नाही?
हम्म. हाँ. इधर ये जो अपना अ, भारत नगर इधर जो है तो पानी की बहुत समस्या है और यहाँ पर भी जो है तो पानी की समस्या कैसी है, ड्रेनेज का पानी भी आता है उसके अंदर और अ, वो भी चेंज करना है समझो.
हा, हा, हा,
और सबसे दूसरी बात, हमारे यहाँ शादी खाना नहीं है गारखेड़े को.
हा, हा.
तो अजीत दादा पवार ने वादा करे अभी मोदी.
दादाचा वादा.
हाँ, दादा वादा.
हा.
तो हमारे शादी खाना और ओपन जिम बच्चों के लिए चाहिए, तो उन्होंने कमिटमेंट किए, तो हम राष्ट्रवादी के पीछे हैं.
हा, हा. जर त्यांनी शब्द दिलाय तुम्हाला ते करीन म्हणून, म्हणून तुम्ही अजित पवारांच्या मागे आहे.
हम्म हाँ. हाँ, त्याच्या मागेच आहे ना आम्ही.
बरं, पाण्याची तुम्ही समस्या सांगितली, ते भारतीय जनता पार्टीवाले सांगतात आणि जे पैसे जे अ, इथं सध्याचे मंत्री जे अतुल सावे ते स्वतः जलदूत म्हणतात स्वतःला.
हम्म, हम्म. नहीं तो पर वो सिर्फ वादे चढ़े ना वहाँ.
हा.
वो वादे करते, बाद में इलेक्शन होगा, बाद में गुल हो जाते हो.
पण ते त्यांचा म्हणजे त्या भाजपवाल्यांचा वादा खोटा आहे, तुमचा खरा आहे का?
ये बिल्कुल हंड्रेड परसेंट होगा ये.
हा.
हम्म.
अजितदादांचा वादा खरा वाटतं म्हणते.
खरं आहे, खरं आहे, भरोसा आहे त्यांच्यावर, भरोसा
हा? का बरं खरा आहे? भरोसा आहे. बरोबर आहे. म्हणजे मग मला सांगा बरं, ते स्व- भारतीय जनता पार्टी ते आमचे जलदूत आहे ते अं, अतुल सावे.
आहे, पण कुठे विकास आहे? विकास पाहिजे आम्हाला, विकास करणार तडफदार माणूस पाहिजे आणि आम्हाला एक शादीखाना पाहिजे एक आणि ते बालवाडी पाहिजे.
पाणी समस्या सुटली नाही. हा.
बालवाडी आहेच नाही, बालवाडी सुद्धा नाही आहे आणि बालवाडी पाहिजे आम्हाला.
बालवाडी सुद्धा नाही. बरं, म्हणजे प्रभाग विकासापासून दूर राहिला असं म्हणता येईल.
आहेच नाही. हा गाव पुराणा आहे.
बरं, मग काय वाटतं, असा कोण चेहरा की तो तो वि- प्रभागाचा विकास करू शकतो, हे सगळ्या या ज्या मूल सुविधा ज्या आहे या देऊ शकतो, असं कोण वाटतंय?
आता मोहसिन तर आहे, तडफदार माणूस आहे, नवा पोरग आहे, ते करणार, आम्हाला संधी द्यायला पाहिजे.
हा. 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 संधी दिली पाहिजे. नक्की, इ- इतरांना का नाही दिली पाहिजे?
तर माणसाला जे काम करणार माणूस आहे त्याला ओळखायला पाहिजे.
इतरांना का नाही दिली पाहिजे? हा. बाकीचे रिकामे दिले का पक्षाने मग बाकीच्यांना?
आता ते त्यांना कळणार आहे.
त्यांना कळायला पाहिजे असं तिकडे. काय, तुम्ही कधीपासून रहिवाशी आहे?
बराबर इथलेच, बरोबर इथलेच.
हा? काय काय समस्या आहे बरं ज्या सुटल्याच नाही? अनेक समस्यांचा पाढा सांगितलाय. पाणी सु- पाण्याची समस्या अनेक बस पाण्याची आहे आणि अजून काय समस्या आहे इथल्या?
पाणीची समस्या आहे, आणखीन थोडीफार ड्रेनेजची समस्या आहे.
हा. हा.
काही मागचे रोड राहिलेले आमच्या, आम्ही जे गल्लीत राहतो तर तर हे भावना वायदा केला आता मोहसिन भाऊ, तर ते त्याच्यामुळे आम्ही याला
हा, हा. ते तर म्हणजे अजित पवार यांनी केला.
अजित पवार.
अजित पवार हो आता केला.
दादांनी वादा केला. दादा वादा पुरा करतील का?
बघा, मी इथला स्थानिक आहे, माझं नाव एजाज हबीब पटेल आहे आणि तुम्हाला मी एकदम क्लिअरली सांगतो, समजा वर्षाला तीनशे पासष्ट दिवस असतात, महिन्याला तीस दिवस, आठवड्याला सात दिवस आणि दिवसाला चोवीस तास असतात. मोहसिन भाई असे आमचे उमेदवार आहे की जे मागच्या दहा वर्षापासून इथं विकास कामाच्या विकास कामाला गती देत आहे स्वखर्चातून, कुठल्याही पदावर नसताना, कुठल्याही निशाणीचं म्हणजे एक त्यांना पाठिंबा नसताना. आता आमचं स्थानिक लोकांचं असं मन होतं की आम्हाला एक स्थानिक उमेदवार पाहिजे आणि तो एकदम तरुण तडफदार पाहिजे, जो काम करणारा पाहिजे. आणि आमची आशा पूर्ण झालेली आहे की अजितदादा राष्ट्रवादी गटाकडून आम्हाला हा चेहरा भेटलेला आहे मोहसिन भैयाचा. आणि मोहसिन भैया आमच्या जे पण अडचणी आहे त्याच्यावर शंभर टक्के खरे उरणार आहे. हां, आणि आम्हाला त्यांचे आम्ही आणि त्यांची सीट इथून शंभर टक्के निघणार आहे, त्यांचा विजय शंभर टक्के इथून निघणार आहे.
शंभर टक्के विजय.
हां
काय वाटलं बरं त्यांना? आता ते ऑलरेडी ते काम करत होते ना बरं, मग ऑलरेडी काम, मग त्याला इकडे का बरं उभा अशी गरज पडली त्यांना अशी?
बघा, ते ऑलरेडी काम करताय म्हणून त्यांना इथून स्थानिक लोकांनी त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही अर्ज भरा, निवडून देण्याची आम्ही गॅरंटी घेतो.
बरोबर. मग त्या- बरं बरं मला सांगा, ते ऑलरेडी ऑलरेडी ते अं, स- जनसमस्या त- सोडत होते ना, मग त्यांना या निवडणुकीच्या रिंगणात येण्याची गरज काय होती?
समजताय?
त्यांच्यामध्ये माणुसकी लई. वसीम भाई के अंदर जो है ना इंसानियत और माणुसकी बहुत है.
हा. हा.
जो जिसने काम नहीं करा वो आदमी ने काम कर दिया.
बाकी कोणी इंसानियत नाही.
मैं ऐसा नहीं बोल सकता.
बाकी
नहीं नहीं, उसके अंदर है.
हा, काय झालं?
आतापर्यंत कोणी येऊन पाहिलं म्हणलं?
हा, हा, हा.
कोणता नगरसेवक येऊन पाहिलं?
कुठे बा- मग ते इतके गेले कुठे होते ते?
आता हे तर आता हे जे टाइम आहे, आता आले तुम्ही. हा, आतापर्यंत कोणी काम केलं ड्रेनेजचं वगैरे वगैरे? आता भाऊ आमचे जे
मग तुम्हाला वारसदारच कोण नव्हतं का? वारसदार भेटला म्हणताय, वारसदार भेटला का?
वारसदार था ही नहीं, नहीं था, नहीं नहीं था, वारसदार नहीं था.
वारसदार टायमावर येते ना.
हा, हा.
हा, आता हे जे आमचं.
नाही, आता तुम्ही म्हणतात ना ते अ, राष्ट्रवादी कोण राहिले? हा हा.
कसं आहे माहिती आहे का, आम्ही इथल्या स्थानिक लोकांना पण नाही का खूप चान्स दिलेले, बाहेरच्या लोकांनाही आम्ही खूप चान्स दिले, पण आमच्या वार्डाचा काही विकास झालेला नाहीये. एकतर आम्हाला आठ ते दहा दिवसात पाणी येतो, पाणी आल्यानंतर आमची लाईट कट कट होऊन जाते, मग लोकांना पाणी भेटत नाही, किरायदारांना पाणी भेटत नाही. इथं ड्रेनेजची समस्या आहे, इतर इतर जे इतर रोडची समस्या आहे. तुम्ही इथं पहा की जागोजागी तुम्हाला खड्डे दिसणार. शेख फिरोज हे आमचे उमेदवार आहे, जे मोहसिन भाई हे आणि आम्हाला एकदम तरुण तडफदार चेहरा भेटलेला आहे. आता इथून त्यांची सीट शंभर टक्के निघणार आहे, आम्ही त्यांना निवडून देणार आहे आणि आम्ही एक मताने त्यांना जे तर वोट वोटिंग करणार आहे.
नक्कीच दादाचा वादा जो आहे, दादाने खूप वादे केले मात्र या प्रभागामध्ये, अ, ते शादीखाना असेल आणि समस्या सोडणार म्हणून असं वाटतंय सुटतील म्हणून तर निवडून आले तर
सुटतील ना, मोहसिन भाई जर निवडून आले सुटतील, शंभर टक्के सुटतील.
हा. पण का बरं मोहसिन भाईच का बरं?
दुसरा कॅन्डिडेट कुठे येतो मग?
हा, कुठे गेले ते?
सगळे आधी झोपलेले, झोपलेले आधी झोपले ते.
हा? का बरं कसे काय झोपले? पण ते बाकीचे म्हणतात ते आलेच नाही कोणी इकडे, आता हे सगळे आता यायला लागले म्हणते.
नाही नाही, आहे मतदान पहिल्यापासूनच इथेच, कुठे जाणार मतदान?
हा, मतदान इथे आहे. उमे- म- जे जे निवडून दिले ते इथे नव्हते का?
नाही नाही, ते आलेच नाही आमच्याकडे, जे निवडून गेले ते आतापर्यंत नाही आले, वार्डात सुद्धा नाही आले.
बरं बरं. वार्डात बी आले नाही.
नाही,
बरं, काय हे ज्या बेसिक समस्या ज्या आहे, ड्रेनेज, पाणी, लाईट, हे देखील ते गेले उमेदवार सोडू शकलेले नाहीये.
अजिबात सोडलेले नाही ते, एक सुद्धा प्रश्न सोडला नाही आजपर्यंत.
हा.
त्यामुळे आम्ही राष्ट्रवादीला मतदान करायचं यावेळेस.
बरं, म्हणजे मला सांगा, जे आता तुम्ही या सगळ्या समस्या सांगितलेल्या आहे ज्या अनेक वर्षापासून आहेत, ह्या समस्या दादाची राष्ट्रवादी सोडू शकते?
सोडू शकते, सत्ता आली तर सोडू शकते.
एम I एमचे पाहिजे उमेदवार
एम आय एमचे उमेदवार नाही, नाही तर
नाही का? बाकी शिवसेनेचे वगैरे त्याच्याकडे लाडकी बहीण आहे ना.
शिवसेनेचे बी आहे, पण आम्ही तर आहे ना आता सगळ्यांनाच लाडकी बहीण, आम्हाला एकट्याला थोडी येते.
हा? सांगू लागले आमची लाडकी बहीण आहे, मग ते आता आता होईल ना परेशानी. दा, दादा को परेशानी होंगे ना.
नहीं नहीं, परेशानी क्या की होंगी? परेशानी का मतलब ही नहीं रहा है। यहाँ जो सुविधा है अभी, वो सुविधा हमेशा की सुविधा कंटिन्यू की है, कोई सॉल्व करता नहीं। वो हिसाब से मोहसिन भाई को अपन चुन रहे हैं।
दादाला एकलं पाडलं काय भाजपने आणि शिवसेनेने?
नाही, ते वेगळे वेगळे लढू लागले ना, वेगळे वेगळे लढू लागले.
हा? एकलं ना, वरती एक खाली सगळं वेगळं वेगळं.
नाही, ते वरती हे होती, ते मोठा इलेक्शन आहे, लहान आहे ना.
दादा म्हणा चावी आमच्याकडे आहे सगळे विकासाची.
हा, ते आहे ना, विसाखाच्या चावी दादाकडेच आहे ना, मग दादाकडेच आहे ना.
हा, दादाकडे विकास चावी.
आहे.
एडजस्टमेंट है ना, सत्ता के एडजस्टमेंट है वो.
हा, सत्ता की ऍडजस्टमेंट आहे.
हाँ हाँ.
सत्ता की एडजस्टमेंट है, दूसरा क्या है?
बरं, वा- असं वाटतं
ते दिवसभर एकमेकाशी बोलतात, दिवसभर एकमेकाशी बोलतात, संध्याकाळी घरी सोबत बसून जेवण करतात, ते सोबत बसून चहा पाणी करतात. ते ते फक्त जनताला दाखव मूर्ख बनवण्यासाठी ते काम करतात.
हा हा बर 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 बर
घरी गेल्यावर ते काय सगळे एक बेंचवर बसून जेवण करतात, चहा.
काय तुमचे बेसिक प्रश्न काय?
बेसिक प्रश्न आहे, पाणीचा प्रश्न आहे, रोडचा प्रश्न आहे, ड्रेनेज लाईनचा प्रश्न आहे.
किती वर्षापासून आहे?
आम्हाला पंचवीस वर्ष पहिले पाणीची पाईपलाईन टाकलेली होती, आता पंचवीस वर्षापासून ती पाईपलाईन फुटली.
पंधरा वर्षापूर्वी कोणाला मतदान केलं होतं?
पंधरा वर्ष पहिले आम्ही के- मतदान केलं होतं काँग्रेसला,
काय त्याने काय केलं मग?
ते आले नाही ना निवडून.
बर,
मग दुसरे काय नगरसेवकांनी काम नाही केलं ना.
मग हे बी तसे निघले मग आता जे
आता हे पाणीच्या पाईपामध्ये जे आहे तर ड्रेनेजचं पाणी मिसळून येऊ लागलं.
हे राष्ट्रवादीवाले तसे निघले मग.
दहा वेळेस कंप्लेंट केली, नगरपालिकाला गेले, ते लोक.
निघले मग आमचे नशीब आहे ते. आता हे बी हे बी आहे ना, जसे निघले मग आमचे ते नशीब आहे.
तसं नाही, ते आमच्या हक्काचा माणूस आहे ते इथं राहायला इथं हे सगळं आहे.
स्थानिक
आम्ही त्याचे
स्थानिकचा आहे.
हा.
आपण या ठिकाणी पाहिलं, स्थानिकचा चेहरा आहे. आतापर्यंत बाहेरचे आमचं अ, जे नगरसेवक देण्यात आले ते बघितले नाही, मात्र अ, जे राष्ट्रवादीचे उमेदवार जे आहेत सध्याचे त्यांनी या प्रभागात कामं केलेली आहे. स्थानिकचा उमेदवार आहे आणि नवीन चेहरा दिलेला आहे, त्यामुळे नवीन संधी जी आहे या नागरिकांकडून देण्या अ, त्या, त्या उमेदवाराला देण्यात यावी असं देखील या ठिकाणावरनं सांगण्यात जात आहे. मात्र या ठिकाणचे बेसिक प्रश्न जे होते, ड्रेनेज असेल, पाणी असेल, अ, लाईट असेल, हे बेसिक प्रश्न देखील जुने सोडू शकले नाही. मात्र यावेळी दादाने असे वादे केलेले आहे, अ, शादीखाना असेल, अनेक हे असेल, हे सोडू. मात्र आता हे येणारा काळच सांगेल याचे प्रश्न सुटतील की नाही. मात्र हा जो सत्तावीस प्रभाग क्रमांक आहे या नागरिकांच्या डोळ्याला पाणी आहे, मात्र त्यांच्या नळाला पाणी नाही. मात्र या नळाला पाणी ही राष्ट्रवादी देईल का हे ब- हे देखील तेवढं पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. स्टोरी डॉट कॉमसाठी मी देवराज, छत्रपती संभाजीनगर.